नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. दानापूर येथे महाराजस्व अभियानांतर्गत ग्रामसभेचं आयोजन व रस्त्यांना मंजुरी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय निर्गमित केला आहे. यामध्ये पहिला टप्पा सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर पाणंद रस्ते विषयक मोहिमेअंतर्गत शिवपाणंद रस्त्याचे सर्वेक्षण करणे, शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी संमतीपत्र घेणे, रस्ता अदालतींचं आयोजन करणे, रस्त्यांची मोजणी व सीमांकन करणे, शेतरस्त्यांचे अतिक्रमण मुक्त करून रस्त्यांच्या दुतर्फा झाडे लावणे, रस्त्यांना संकेतांक क्रमांक देणे याचा समावेश आहे. तर दुसरा टप्पा तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर सर्वांसाठी घरे हा असून तिसरा टप्पा सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे असा कार्यक्रम शासनाने आखून दिला होता. त्या अनुषंगाने महसूल विभागामार्फत नकाशावर असलेल्या शिवपाणंद या रस्त्यांची माहिती प्रपत्र एकमध्ये घेऊन ग्रामसभेत ठेवणे, तसेच जे रस्ते वहिवाटीचे आहेत परंतु नकाशावर नाहीत अशा रस्त्यांची माहिती प्रपत्र दोनमध्ये घेऊन ग्रामसभेत ठेवून मान्यता घेणे. त्यानुसार मौजे दानापूर येथे सतरा सप्टेंबर रोजी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये महसूल विभागामार्फत ग्राम महसूल अधिकारी ए आर मानकर यांनी दानापूर येथील पाणंद रस्त्याच्या यादीचे ग्रामसभेमध्ये वाचन केले. ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच सपना वाकोडे, उपसरपंच सागर ढगे, ग्रामसेवक एस जे उईके, पोलीस पाटील संतोष माकोडे, तंटामुक्ती अध्यक्ष बब्बू खान, ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक, आरोग्य विभाग कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, शेतकरी, गावातील नागरिक, पत्रकार सहभागी होते. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.